सातारा जिल्ह्यात आणखीन दोन लाल दिवे, राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग. जिल्ह्यात कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याकडे सर्वांचे लक्ष. कराड तालुक्यातील कोपर्डेजवळील भुयारी मार्ग बंद करून रेल्वे गेट क्रमांक 95 त्वरित सुरू करावे, अशी आग्रही मागणी कराड उत्तर काँग्रेस अध्यक्ष निवासराव थोरात यांनी केली. कराड येथील पंचायत समितीच्या कृषी विभागामार्फत DBTद्वारे खरीप हंगामासाठी अल्प अत्यल्प भूधारक महिला, अपंग आणि मागासवर्गीय शेतकऱ्यांना बियाणे अनुदानावर देण्यात येणार. माणसह जिल्ह्यात मान्सूनचे आगमन झाले असून पेरणीयोग्य वातावरण झाले असल्याने खटाव तालुक्यातही खरीपाच्या पेरणीत बळीराजा व्यस्त. कोरेगाव तालुक्यातील जरंडेश्वर कारखान्याचे मळीमिश्रित रासायनिक पाणी तीळगंगा नदीत येत असल्याने नदी झाली प्रदूषित. मळीमुळे तीळगंगा नदीच्या पाण्याला फेस आला असून पाण्याला दुर्गंध सुटला आहे. या पाण्यामुळे भूगर्भातील जलस्रोत खराब होण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त होत आहे. कराड कार्वे राजमाचीत दादासाहेब मोकाशी कृषी महाविद्यालयाच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी सोयाबीनवर बीज प्रक्रियेचे धडे शेतकऱ्यांना दिले. कीटकनाशक, तृणनाशक फवारणीचे प्रात्यक्षिक कृषीदूतांकडून देण्यात आले. राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी कराड तालुक्यातील तळबीड येथे भेट देऊन सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी भेट देऊन केले अभिवादन. सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने 235 पदासाठी आज दिनांक 19 जूनपासून पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार. सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी उशिरापर्यंत भरती प्रक्रिया पोलीस कवायत मैदानावर सुरू राहणार आहे. पोलीस दलातील विविध पदांसाठी लाखोच्या संख्येने उमेदवार येणार. शाळा व महाविद्यालय सुरू झाल्याने कराड तालुक्यातील विविध गावांमधील विस्कळीत झालेली बससेवा सुरळीत करावी, अशी मागणी विद्यार्थी व पालक यांच्याकडून करण्यात आली.
कराड ते कारवेपर्यंतचा चौपदरी रस्ता बनला धोकादायक, मिळत आहे अपघाताला निमंत्रण. रस्ता दुरुस्तीची नागरिकांकडून होत आहे मागणी. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरवली विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सुरेश संभाजी देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी अजय भगवान जाधव यांची करण्यात आली बिनविरोध निवड. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील दुधेबावी या गावात जोरदार पाऊस झाला. यात एक व्यक्ती पाण्यात वाहून जात असताना दिसत आहे. या व्यक्तीला गावकऱ्यांनी वाचवले असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.